नमस्कार मित्रांनो, मी Ninad Sawant. तर जसं की तुम्हाला लास्ट इन्स्टावरती सांगितलं होतं की मित्राचं लग्न आहे, तर मित्राच्या लग्नाला आम्ही गावी जाणार आहे. तर फायनली आज तो दिवस आला आहे आणि आज आम्ही निघतोय. तर आता माझ्या घरापासून मी आहे, आपले मित्र आलेत, सौरभ आलाय, आदित्य आलाय आणि आपली गाडी आहे. आता इथून आपण संकल्पला घेऊन पुढून कंटिन्यू करणार आहे.
चला let's go.
चला let's go. पुढे पुढे दाखवतो तुम्हाला. तर भाई स्टार्ट करूया देवाचं नाव घेऊन. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
मग भाई आता वाईब चेंज फुल, आता गाणी एकदम आपल्या माहोलमधले लागणार. बघा आता पुढची गाणी आहे का, आता आमच्या पोरांची गाणी आहे का.
बस तेरा बनके होए नहीं रहना तुझा बनके दीवाना फिर दिल से लगाना, झूठे है प्यार के वादे सारे, झूठी है प्यार की कसमें. मैंने हर लम्हा जिसे चाहा जिसे पूजा, उसी ने यारो मेरा दिल तोड़ा तोड़ा, तन्हा तन्हा में बिन पिए बहका.
हे काढून टाक ना बाबा, हे काढ ना.
भाई लय भारी वाटतंय.
भोसडीच्या त्यात मी नाही दिसत.
तो खोने लगा उसके नशे में, झूठी है प्यार की कसमें, मैंने हर लम्हा जिसे चाहा जिसे पूजा, उसी ने यारो मेरा दिल तोड़ा, तन्हा तन्हा तन्हा.
चुकीचं लावलं. तर नमस्कार मंडळी, जसं तुम्हाला सकाळी सांगितलं होतं तसं आम्ही निघालोय आणि आता आम्ही पोहोचलोय.
नमस्कार
बाबा कुठे पोहोचलो आपण?
आपण पंपावर आहे.
एका पंपावर आहे कुठल्या तरी. एक्सप्रेस, दोन एक्सप्रेस सोडले. I think so Talegaon पार केलं ना?
तळेगाव जाऊन जमाना झाला.
तळेगाव जाऊन सातारा आला.
नाही नाही, अजून सातारा, पुन्हा आलं आणि सातारा आलं.
हा बोलायचं
परत चालू.
सदस्य.
पुढच्या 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 वेळेस आम्ही ही गाडी घेऊन येणार.
पहिला एक एक होऊ दे.
हा चला.
ही नाही, ही नाही स्कोर.
I'm the last one to die.
नको जाऊ माझी तुझ्या.
काय नाही, काम चोर. एवढा लांब येऊन पण काम करतो. त्याला काय अक्कल आहे का नाही?
राणी माझ्या मळ्यामधी रुसशील का?
नको ना, कशाला?
भाई झालं बघ.
अरे हिरो दिसतोय रे. एकदा ते पॅन्टीचे हे कर ना, असं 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 कर ना. अरा. मग आम्ही कार वॉश केला, गाडी पण भरपूर घाण झाली होती. बोललो लग्नाला जायचे, देवाला जायचे, इथे तिथे जायचं, मुलं अशीच गाडी घेऊन नको जायला. मग आम्हाला थोडेसे कपडे पण चेंज करायचे होते, ड्रेसिंग वगैरे चेंज केली. मग आम्ही रेडी झालो, मग फोटो वगैरे शूट वगैरे केला आणि मग परत ट्रिपला चालू. ट्रिप तर चालू ठीक आहे, पण पोरांना काय नुसतं आहे ना गाण्यांचा क्रेज लागला होता, नुसतं सकाळपासून गाणीच गातात. आता कुठं गाणी गाऊन जरा एकदम शांतपणे जरा भेटलं होतं तर झोपली होती. पण झोप मला पण मग चांगली वाटत नाही. ते झोपले, मी जागा एकटा गाडी चालवतोय. हा तेवढा आद्या होता कंपनीला, पण आद्याचं तुम्ही गाणं ऐका काय, सकाळपासून आद्याच व्हिडिओमध्ये गाजवतोय नुसती गाणी. एकदा तुम्ही त्याचा आवाज ऐका.
तेरे बिना लगती ही नहीं करून दी रात सारी.
मग आई बाई थोडंसं फ्रेश बीश झालो. मग बोललो आता जरा काहीतरी धतिंग केली पाहिजे. मग जरा हे लोक बोलले की बस भाई आता जरा आपण नाचा विचायचं, जरा गाडी साईडला लाव, खूप वेळ झाला, आता काय ब्रेक बिक नाही. मग जरा फोटोशूट वगैरे, मग जरा आता थोडी धतिंग केली आम्ही, बघून घ्या ती.
वो
लवड्या आमची जागा खाली भोसडीच्या आम्ही दिसतो ना. अमिताभ बच्चन काय ना रे?
हर दीवानो मुझे पहचानो.
हे गाणं कोण अमिताभ बच्चनचं आहे ना?
तुझे जुरीला चाल ग बानू, तुझे जुरीला चाल ग. हा.
साधा भोळा त्यांना हळूच भिडवून डोळा, जरी होता साधा भोळा.
तिकडे ना ना.
हळूच भिडवून डोळा
हे सौरभला असं असं सौरभ.
बर केला, मला कळलंच नाही काळजात मुक्काम केला ग बाई माझ्या, काळजात मुक्काम केला ग बाई माझ्या. चला लोका हसायला. पोटासाठी नांदते मी.
अरे खरंच व्हाईट शर्ट छान वाटतंय रे. अभिच्या लग्नात सेम ड्रेसिंग रिपीट मारायची.